नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव शुभम, तुम्ही बघत आहात कृषी किंग यूट्यूब चॅनल. तर जसं की तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, आपण ह्या यूट्यूब चॅनलवरती नवनवीन जुगाड, नवीन नवीन प्रोडक्टचे रिव्ह्यू देत असतो. त्याच अनुषंगाने मित्रांनो आज परत आपण एकदा आलो आहे आपला कृषी किंग मोबाईल ऑटो घेऊन, जो की मित्रांनो शेतकऱ्यांची जबरदस्त पसंती असलेला मोबाईल ऑटो. तर मित्रांनो हा ऑटोबद्दलची सर्व काही इन्फॉर्मेशन तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. मित्रांनो व्हिडिओ सुरुवातपासून शेवटपर्यंत नक्की बघा. आपण सर्वात प्रथम आपल्या मोबाईलचा आपला ॲटोचा I V R ऐकून घेऊ. I V R ऐकल्यानंतर आपण आपला ॲटो कशा पद्धतीत काम करतो, फ्यूज गेल्यानंतर काय सांगतो, फ्यूज टाकल्यानंतर काय सांगतो, स्टार्टरवरनं बटन प्रेस केल्यानंतर काय सांगतो, ह्या सगळ्या गोष्टी इथं कव्हर करणार आहे. मित्रांनो व्हिडिओ सुरुवातपासून शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपण कॉल लावला आहे, कॉल लावल्यानंतर आपला मोबाईल ॲटोपर्यंत बघत राहा.
कृषी किंग मध्ये आपले स्वागत आहे.
ठीक आहे,
मोटर चालू करण्यासाठी बंद करण्यासाठी
एक दाबलं तर आपली मोटर इथं स्टार्ट होणार. इथं बघू शकता मोटर इथं चालू झालेली आहे, पाणीसुद्धा आलेलं आहे. ठीक आहे, आता मित्रांनो आपण काय करूया, आता फोन कट करून टाकूया.
मोटर चालू केली आहे. मोटर चालू करण्यासाठी एक
आता मोटर तर चालू केली आहे, पण इन केस आता सांगता येत नाही, इथला फ्यूज गेला किंवा आपला ट्रान्सफॉर्मर जिथं असतो मेन तिथला जर फ्यू ट्रान्सफॉर्मर म्हणजे डीपी डीपीचा जर फ्यूज गेला तर तिथं काय होऊ शकतं, म्हणजे आपला मोबाईल ऑटो आपल्याला काय सांगेल, या सगळ्या गोष्टीचं तुम्हाला एक्सप्लेन करून दाखवतो. आता सर्वात प्रथम मी इथं फ्यूज काढून घेतो. आता फ्यूज काढला, ठीक आहे, साईडला फ्यूज ठेवून देतो आणि आपला मोबाईल ऑटो आपल्याला कॉल करून काय कळवतो, म्हणजे काय सांगतो ते आता तुम्हाला मी ऐकवतो आपल्याला. ठीक आहे, याचा कॉल आलाय आपला, आता उचलूया आपण, काय सांगतो ऐकूया.
गेली आहे. लाईट गेली आहे.
ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला प्रॉब्लेम सांगण्यात येतो. तर मित्रांनो आता आपण काय करूया, फ्यूज टाकूया. फ्यूज टाकल्यानंतर आपला मोबाईल ऑटो आपल्याला काय सांगतो ते आपण ऐकूया. ठीक आहे, आपल्याला इथं कॉल आला आहे, आता आपण ऐकूया काय सांगणार तो.
लाईट आली आहे. लाईट आली आहे.
ठीक आहे मित्रांनो, लाईट गेली, फ्यूज गेला, फ्यूज आला, ह्या सगळ्या गोष्टीला आपला मोबाईल ऑटो इथं काम करणार, कॉल करणार. मित्रांनो जसं याच्यामध्ये आपण बॅटरी बॅकअप दिलेला आहे, आता बॅटरी बॅकअप दिल्यामुळं ला इतर जे जे इथं सिच्युएशन होणार तिथे वेळेस आपल्याला इथं कॉल करणार. जसं की मी तुम्हाला पहिलेच सांगितलं, विहिरीतलं पाणी संपव या फ्यूज जाओ, काही झालं तरी आपल्याला इथं कॉल येणार. मित्रांनो आता आपण काय करूया, स्टार्टरवरनं मोटर ऑन करूया आणि ऑन केल्यानंतर आपला मोबाईल ऑटो आपल्यासोबत काय संवाद सांगतो ते ऐकूया. आता मोटर मी इथं स्टार्टरवरनं ऑन केली, पण इथं आता बघू शकता आपल्याला कॉल येतो का नाही येतो, आपण वाट बघूया. ठीक आहे, इथं मोटरचा कॉल आला आहे, आता मी कॉल रिसीव्ह करतो, काय सांगतो ते ऐकतो.
स्टार्टर वरून मोटर चालू केली आहे. स्टार्टर वरून
ठीक आहे, म्हणजे मित्रांनो आपल्या शेतामध्ये इतर कुठलाही व्यक्ती गेला तर त्यांनी मोटर जर स्टार्ट केली तर आपल्या आपल्या मोबाईलवरती आपल्याला कॉल येऊन कॉल करून कळवण्यात येईल की स्टार्टरवरनं मोटर चालू केली. आता मी इथं बंद केली, बंद केल्यानंतर सुद्धा आपल्याला इथं कॉल येणार की बाबा मोटर इथं बंद झाली म्हणून. ठीक आहे, इथं बघू शकता मित्रांनो, डिव्हाइस आपला कृषी किंग ह्या नावाने आपण मार्केटमध्ये, म्हणजे हा कृषी किंग एकदम जबरदस्त क्वालिटी, जबरदस्त सर्व्हिस देणारा प्रोडक्ट आहे.
मोटर बंद केली आहे. स्टार्टर वरून मोटर बंद केली आहे.
ठीक आहे मित्रांनो, अशा ह्या फॅसिलिटीमध्ये आपल्याला कृषी किंग मोबाईल ऑटो मिळतो. बुकिंगसाठी दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर संपर्क करायचा आहे. बुकिंग कशी करायची मित्रांनो, ज्याही शेतकऱ्यांना कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये मोबाईल ऑटो पाहिजे असेल तर त्यांना फक्त पाचशे रुपये आपल्याला ॲडव्हान्स भरायचे, बाकीचे चार हजार रुपये आपला ॲटो घरपर्यंत आल्यानंतर तवा द्यायचे. चार ते पाच दिवसात आपला ॲटो तिथं घरपर्यंत येऊन जातो, उरलेले पैसे तिथं द्यायचे. आणि मित्रांनो, ज्याही शेतकऱ्यांना आपल्यावर विश्वास असेल की बाबा हे चा आठ नऊ वर्षापासून ह्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे, जे मला याच्या अगोदर ओळखत असेल, तर मित्रांनो त्यांचे पूर्ण पेमेंट करू इच्छित असेल तर मित्रांनो त्यांच्यासाठी दोनशे रुपये सूट, चार हजार तीनशे रुपयेच त्यांनी पाठवायचे, बाकीचे पैसे देण्याची गरज नाही. म्हणजे दोनशे रुपये तुम्हाला तिथं डिस्काउंट मिळणार. चला मित्रांनो, भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन प्रोडक्टसोबत. तोपर्यंत जय जवान जय किसान.